नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, नवरात्रीमध्ये 9 दिवसांचे घट असतात. पहिल्या दिवशी घट बसले जातात, पण आमच्याकडे कसं 5 दिवसाचे घट आहेत, म्हणजेच पाचव्या माळीला आमच्याकडे घट बसले जातात. तर अशा पद्धतीने आम्ही सकाळचे काम वगैरे आवरले. सकाळचा चहा नाश्ता म्हणा सगळ्यांचा आणि सगळ्यांचं जेवण वगैरे बनवून आमचा तर पारणं होतं, म्हणजे आमचा उपवास होता लेडीजचा सर्व. तर चला म्हटलं आता सगळं काम वगैरे आवरून झाले तर देवपूजा केलं. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर छान असं घट बसवलं आणि घट बसवण्यासाठी बघायला सोपं असतं, म्हणायला काय वाटत नाही, पण करते वेळेस खूप वेळ लागतो की जसं की एक दीड दीड तास लागला आम्हाला. छान असं सगळं व्यवस्थित बघून वावरे व्यवस्थित टाकून त्यामध्ये धान्य वगैरे व्यवस्थित सगळीकडे पसरवून घटाला पाणी वगैरे छान असं सगळीकडे शिंपडलं आणि त्यानंतर सगळे वावरी भिजवून घेतली. तर अशा पद्धतीने घटस्थापना केली आणि आरती केली, छान असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर थोडासा फराळ वगैरे बनवला आणि फराळ केलं. त्यानंतर म्हणजेच मी, सासूबाई आणि ताई आम्हा तिघांचा उपवास होता त्या दिवशी. छानपैकी दुपारी फराळ केला आणि थोडासा आराम केला आणि त्यानंतर आम्ही निघालो आहोत वटी भरण्यासाठी देवीची. आणि 5च्या दरम्यान निघालो, पण खूप पाऊस होता, म्हणजेच त्या टायमाला पाऊस सुरू झाला. तर चला म्हटलं आता आज काही करून जायचंच आहे, कारण रविवारी आणि मंगळवारी तर खूप गर्दी होईल, आत्ताच वटी भरून घेतलेली बरी, म्हणून आम्ही वटी भरण्यासाठी निघालो. आणि पहिल्यांदा आम्ही इथे कालीमाता मंदिरमध्ये आलो होतो. इथे आतमध्ये जाऊन ओटी भरू देत नाहीत, तर त्यामुळे इथे बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. तर त्यामुळे इथे एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये सगळं काही साहित्य ओटीचं ठेवलं आणि हळदी कुंकू लांबूनच वाहिलं, फूल वगैरे सगळं काही, आणि लांबूनच सगळं वाहून दर्शन वगैरे छान असं घेतलं. त्यानंतर महादेवांचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि इथे बघा शनिदेव महाराज आणि बजरंगबली आहे, तर इथे सुद्धा लांबूनच आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तर इथे बघा थोडासा शूट घेत होते, कारण की इथे कालीमातांचे जे काही प्रतिमा आहेत, म्हणजेच आता कालीमाता जिथे जिथे बसवले जातात ते प्रतिमा इथे बनवल्या जातात. तर इथे खूप छान छान अशा कालीमाता होत्या. तर मी इथे जाऊन छान असा शूट घेत होते आणि खूप छान वाटत होतं. वेगवेगळे असे देव्या बघून खूप प्रसन्न वाटत होतं मनाला. लगेच तिथून निघालो, कारण पाऊस काही थांबायला नावच घेत नव्हता. चला म्हणलं आता पाऊस तर थांबणार नाही, पण आपल्याला तर घरी जावं लागेल ना. तर त्यानंतर इथे रस्त्यामध्ये बघा इथे संतोषी माताचं मंदिर आहे. तर इथे खूप गर्दी होती. इथे स्त्रिया वटी भरण्यासाठी खूप स्त्रिया आल्या होत्या. तर इथं आम्ही काय आज वटी भरली नव्हती, कारण की आम्ही दही खाल्लं होतं, तर त्यामुळं आंबट खाल्ल्यानंतर देवीच्या जवळ जात नाही, तर त्यामुळे देवीचं लांबूनच दर्शन घेतलं. आणि जवळच इथे झरेमारी आईचं मंदिर आहे, तर झरेमारी आईच्या मंदिरामध्ये गेलो, पण इथे थोडीशी जे काही स्त्रिया येऊन वटी वगैरे भरल्या होत्या, तर ते सगळं काढणं चाललं होतं त्यांचं. मग सगळं साफसफाई केली तिथे देवीपाशी. तोपर्यंत आम्ही असंच बसलो होतो बाहेर. छान असं मंदिरात खूप छान वाटत होतं, मन प्रसन्न वाटत होतं.
तर थोडंसं शूट वगैरे घेतला मी बाहेरच असंच. आणि त्यानंतर मग ओटी भरण्यासाठी आमचा नंबर लागला, कारण गर्दी खूप होत होती. कारण या मंदिरामध्ये नवरात्री सुरू झाली म्हटले की रोज इतकी गर्दी असते की दररोज दिवशी इथे गर्दीच असते. कारण की आमच्या एरियामधलं खूप फेमस मंदिर आहे आणि हे मंदिर कसं रस्त्यावरच आहे, तर येणारे जाणारे नेहमी इथे येऊन दर्शन घेत असतात देवींचं आणि खूप छान वाटतं मंदिरामध्ये सुद्धा. आणि मला तर खूप आवडतं हे मंदिर. अशा पद्धतीने ताईने आणि मी देवींची ओटी भरली आणि ओटी भरल्यानंतर इथे काही आरती वगैरे करू शकत नाही, कारण खूप गर्दी होत होती आणि लाईनीमध्ये होत्या स्त्रिया सगळ्या. मग त्यामुळे म्हटलं की बाहेर जाऊन आपण जे काय करायचं ते बाहेर करायचं. मग दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो आणि आरती वगैरे केली आणि थोडंसं बसलो, प्रसाद वगैरे घेतला आणि छान असं तिथून निघालो. पण पाऊस काही पिछा सोडतच नव्हता. लगेच आम्ही इथे दुर्गादेवीजवळ आलो, तर आता दुर्गादेवीची ओटीसुद्धा भरायची होती. तर नवरात्रीत सगळेच दिवस चांगलेच असतात, पण कसं परवा शुक्रवार होता ना, तर त्यामुळं कसं शुक्रवार खरं तर मंगळवार, शुक्रवार, रविवार ह्या अशा दिवशी अंबाबाईची ओटी भरण्याला खूप महत्त्व असतो. तर त्यामुळं आम्हाला शुक्रवारीच भरायची होती ओटी, तर शुक्रवारीच आम्ही ओटी भरून घेतलं. कसं त्यानंतर जर आपण असं रविवारी मंगळवारी येरी म्हटलं खूप गर्दी होईल, त्यामुळं आम्हाला आजच ओटी भरायची होती देवींची. तर अशा पद्धतीने आम्ही छान असं ओटी भरली देवीची. तर ताई इथे ओटी भरत आहे. ओटी कधीही भरली तरी चालेल, म्हणजेच पाचव्या किंवा सातव्या माळेनंतर दसऱ्यापर्यंत कधीही ओटी भरता येते. जर अडचण असेल तर घटस्थापनेनंतर कोणत्याही दिवशी भरू शकतो. जसं की देवीला हळद कुंकू शिदा आणि ओटीचे साहित्य ताटात ठेवा. तांदळाची ओंजळ घेऊन 3, 5 किंवा 7 वेळा देवीसमोर अर्पण करावं. तर मनोभावे प्रार्थना करावी आणि हे देवी, ही ओटी मी तुला अर्पण केली आहे, कृपया स्वीकार कर असे म्हणत देवीला अर्पण करायचं असतं आणि नमस्कार करायचा असतो देवीला. तर घरामध्ये सगळं सुख शांती समाधान राहू दे, माझ्या मुलाबाळांवर तुझी कृपादृष्टी असू दे आणि कितीही डोंगरासारखे संकटे आले तर संकटाला सामना करण्याची मला ताकद दे, शक्ती दे देवी माता, अशा पद्धतीने प्रार्थना केली आणि ताईने मी इथे ओटी भरली देवीची छान असं. इथे काही गर्दी नव्हती, आम्ही तिघीजण स्त्रियाच होतो इथे आणि खूप छान असं सावकाश पूजा केली मनोभावे. गर्दी नसली की कसं असं म्हणजे गर्दी असली कसे स्त्रिया म्हणतात होऊ द्या होऊ द्या लवकर आवरा, मग तेव्हा कसं आपल्याला घाई गडबडीत व्यवस्थित पूजा केल्यासारखं वाटत नाही. पण इथे कोणीच नव्हतं, त्यामुळे कसं घरी जसं पूजा करतो व्यवस्थित आणि शांतपणे एकदम आरामात, तशीच आम्ही इथे खूप छान अशी पूजा केली, कारण इथल्या देवीला खूप वेळ थांबलेलो इथे. आणि त्यानंतर इथे आमच्या गावाकडचे म्हणजेच आमच्या तेलंगणाची इथे आम्हाला फ्रेंड भेटली आणि पहिल्यांदाच आमची इथे भेट झाली, तर त्या खूप खुश झाल्या. कारण आमची जेव्हा मी लँग्वेज बोलत होते तर त्या म्हटल्या की तुम्ही कुठले आहात, तर मी म्हटलं असं असं तेलंगणाच्या, तर वाव असे म्हटलं आणि खूप छान वाटलं त्यांना, कारण आपल्या गावाकडचं कोणी माणूस भेटला ना तर की मनाला खूप छान वाटतं आणि आनंद होतो की जीवाभावाचा माणूस म्हणतात ना की गावाकडचं, तर तसंच पद्धतीने खूप छान वाटलं त्यांना. आणि खूप इकडच्या तिकडचे बोलायला लागलो, कारण ते ते तिरुपतीच्या होत्या, त्यामुळं तिथलं काही विशेष अशा गोष्टी सांगत होत्या आणि आम्हीसुद्धा सांगत होतो, कारण आम्ही सुद्धा तिथे गेलो होतो. तर असं सगळं आमची माहिती पडली एकूण एकाची की आम्ही खूप जवळ होतो ना, मला माहिती नव्हतं, कारण ते आम्ही जेव्हा भाजीला जायचो तेव्हा ताईला खूप वेळा बघितलेलं, पण ताईनंच लक्ष दिलं नव्हतं, कारण ताईला माहिती नव्हतं त्या कोण आहेत, पण त्या नेहमीच बघायच्या ताईला. तर अशा पद्धतीने आमची इथे भेट झाली आणि पहिली भेट झाली आणि ते फ्रेंडशिप झाली. त्यानंतर खूप वेळ गप्पा मारलो चेअरवरती बसून. मग घरून फोन आला की मुलं, मम्मी लवकर ये, किती वेळ तिकडंच बसला तुम्ही, लवकर या. तर चला म्हणलं, आता 7:30 वाजल्यात, मुलांना लागले भूक. तर घरी गेल्यानंतर स्वयंपाक करावा लागतो. स्वयंपाक केल्यानंतर फराळाचं बनवायचं, देवींची आरती करायची, ओटी भरायची. तर मग आल्याल्या अगोदर इथे आम्ही अगोदर वटीचं आवरून घेतलं, वटी भरली देवीची घरच्या. तर अशा पद्धतीने पाच देवींची ओटी झाली आज. तर पाच देवींची ओटी भरली आणि लगेच आम्ही इथे आरती करून घेतली. आरती केल्यानंतर स्वयंपाक बनवला आणि मुलं जेवले. आणि कसं असतं की ज्या दिवशी लवकर स्वयंपाक करतो त्या दिवशी मुलांना भूक लागत नाही आणि ज्या दिवशी स्वयंपाक जर अर्धा तासही लेट झाला तर खूप घाई गडबड करतात की मम्मी भूक लागले, पोटात कावळे ओरडतात. मुलांचं नेहमीचंच असतं असं. तर काय करावं, मुलं आहेत म्हणल्यावर तर शेवटी असंच करतात. मुलांना शांत केलं जेवण, त्यानंतर आम्ही फराळाचं बनवलं, आम्हीसुद्धा फराळ केला. त्यानंतर संध्याकाळची कामं वगैरे आवराय घेतली, भांडी वगैरे सगळं, सकाळची भाजी वगैरे सगळं चिरून वगैरे घेतली. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने पाच देवींची आज ओटी भरली आणि सहावी देवीसुद्धा मिळाली, म्हणजेच आमची फ्रेंड. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.